Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गिरीजा ओक हे नाव सध्या मराठीतच नाही तर हिंदीतही गाजत आहे. एका मुलाखतीमुळे गिरीजा ओक नॅशनल क्रश बनली. हिंदीतील बहुतांश लोकांना तिची नव्यानं ओळख झाली असली तरी मराठी प्रेक्षक तिला पूर्वीपासून ओळखतात. मराठी मालिका, सिनेमांमध्ये गिरीजा दिसली आहे. 2004 साली गिरीजा आणि स्वप्नील जोशीचा मानिनी हा सिनेमा आला होता. त्या सिनेमाच्या शूटिंगनंतर गिरीजा दुबईवरून भारतात येत असताना विमानात चक्क इम्रान हाश्मी तिच्याकडे पाहत होता. हा किस्सा दिग्दर्शिका निर्मात्या कांचन धर्माधिकारी यांनी सांगितला. तरुण भारतला दिलेल्या मुलाखतीत कांचन धर्माधिकारी म्हणाल्या, 2004 साली मी मानिनी पहिला सिनेमा दिग्दर्शित केला. आम्ही 3 निर्माते होतो. तिघांनी मिळून पैसे जमवले आणि मानिनी केला. तो पहिलाच मराठी सिनेमा आहे ज्याचं परदेशात शूट झालं. आम्ही दुबईला 12 दिवसांचं शूटिंग केलं होतं. गिरीजा ओक जी आता तुमची नॅशनल क्रश आहे ती तेव्हा सिनेमात होती. आम्ही दुबईवरून येत होतो तेव्हा विमानात इम्रान हाश्मी होता. तो मर्डर सिनेमाचं शूटिंग करून येत होता. गिरीजा तर तेव्हा कॉलेजमध्येच होती. तेव्हा तिचे सरळ लांबसडक केस होते. तजेलदार त्वचा दिसायला अतिशय सुंदर होती. आजही आहेच. नॅशनल क्रश ती होणारच होती, कारण तेव्हा इम्रान हाश्मी स्वतः तिच्याकडे सतत पाहत होता. त्यामुळे इम्रान हाश्मीची क्रश ती नॅशनल क्रश होणारच ना. माझ्या आर्टिस्टने येऊन मला सांगितलं की मॅडम बघा तो तिच्याकडे पाहतोय. त्या पुढे म्हणाल्या, पण आज मला तिला नॅशनल क्रश म्हणून व्हायरल झालेलं पाहिलं आणि त्याच्यावर कमेंट्स वाचून मला वाईट वाटलं. मराठी माणूस आधी पाय खेचण्यातच वस्ताद असतो. अरे तुम्ही तिने आधी काय काय काम केलं, स्ट्रगल केलं ते बघा. तिचं गौहर खान काय सुंदर नाटक आहे. तिनं कधीच चुकीचं काही केलं नाही. अंगप्रदर्शन करून तिने कधीच प्रसिद्धी मिळवली नाही. तुम्ही तिचं कौतुक केलं पाहिजे. आपली मराठी मुलगी त्या स्टेजवर पोहोचतीये त्याची स्तुती करा.